नमस्कार. आज समाजात व्हॉट्सअपला स्टेटस ठेवण्याचं फॅड वरचेवर भरपूर वाढत आहे. असो, तो ज्या त्याचा अधिकार आहे, परंतु आपलं बोलणं आणि आपलं वागणं ह्याच्यात साधर्म्य असायला हवं, समानता असायला हवी. माणसं बोलतात एक, वागतात एक. स्टेटसला देवाचं फोटो किंवा देवांचे व्हिडिओ ठेवतात, चांगली गोष्ट आहे. त्याच्याने लोकांमध्ये एक श्रद्धेची भावना, चांगल्या वाणीची भावना निर्माण होते. परंतु जो ठेवणारा माणूस आहे त्याने बी तसं वागायला पाहिजे ना, बरोबर का नाही? वागणे एक आणि ठेवणे एक चुकीचं आहे. शिक्षक लोक ज्यांच्याकडनं समाजाकडची अपेक्षा असते, विद्यार्थ्यांची अपेक्षा असते, त्यांनी काहीतरी नवीन बदल घडवण्यासाठी नवीन नवीन प्रयत्न करायला हवेत. पण त्यांचं पण स्टेटस देवाचे असो, त्यांचा तो अधिकार आहे. परंतु त्या गोष्टी करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, राजेश शाहू ह्यांचे पण ठेवा ना तुम्ही स्टेटस. त्यांचे विचार रोजच्या चालू घडामोडी ठेवा, दिनविशेष ठेवा, सावित्रीबाई फुलेंचं ठेवा, रमाबाईचं ठेवा. भरपूर उदाहरणं आहेत की असे की तुम्हाला स्टेटस शिक्षक लोकांनी तर स्पेशली उठले सुटले देवांचं स्टेटस काय त्यांना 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 तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं? मी खूप भक्तिभाव आहे किंवा मी खूप देवाला मानतो असं आहे का? जेणेकरून काय भेटणार? तुम्ही मनोभावी जर देवाची श्रद्धा केली, रामनाम जप जरी केला तर देवापर्यंत पोहोचतं की. एवढं ॲडव्हर्टायझिंग करायची गरज काय त्याची? तुम्ही शिक्षक आहात. आता आमच्या गावातले शिक्षक आहेत एक तुकाराम काळे गुरुजी, पंचक्रोशीत त्यांचं नाव लौकिक आहे, कुणाला सांगायची गरज पडत नाही. नवीन नवीन त्यांनी उपक्रम सादर करतात. अजित मास्तर सर आहेत त्याच्यासोबत. सारखं ध्यास असतो त्यांना, विद्यार्थ्याला मला किती चांगल्या प्रकारे घडवता येईल. 24 तास विचार करत असेल म्हणून तर काय चुकीचं ठरणार नाही. एवढे ते शिक्षकाला, त्या शिक्षक त्या गावाच्या शाळेला, तिथल्या विद्यार्थ्यांना वाहून घेतात. स्वतःच्याला थोडं घराच्या प्रपंचाकडे थोडं दुर्लक्ष चाललं तरी काळजी करत नाहीत ते लोक. आणि आपण पाहतोय आता शाळेला पूर्ण 100% ग्रँट भेटलं की शेत घे, ऊस लाव, खताचं भाव बघ, देवाचं स्टेटस ठेव. आपण शिक्षकी पेशा आहात, मला एवढा सांगण्याचा अधिकार नाही, पण मला थोडं जाणवलं जरा कुठंतरी ह्या गोष्टीला बोललं पाहिजे. प्रपंच आहे करणं प्रत्येकाचा अधिकार, पैसा मिळवणं प्रत्येकाचा अधिकार, पण त्याचप्रमाणे आपण पैशाला पेशा आपल्या पेशाला शोभाला असं आपण गोष्टी काय करतोय का, ह्या गोष्टीकडे बी आपण लक्ष दिलं पाहिजे. असो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.